आज आहे आपल्या अभिचा आणि सोनी दिदीचा हल्दी. उद्या लग्न आहे सोनीचा, परवा आहे अभिचा. बघूया, बघा मित्रमंडळी जमलेली आहे. हल्दीला फुल धमाल केलेली आहे पोरांनी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अभिचा आणि सोनीचा हल्दी आहेत आणि उद्या लग्न आहेत, तर मी आलोय हल्दीला. चला आपण त्यांना भेटूया हल्दीला. चला हे बघा, आता बघा नवरदेव बघा, केसांचं बघतो हेअरस्टाईल कशी आहे बघा. अभि, कसं वाटतं आज हल्दी आहे तुला?
खूप एन्जॉय, खूप एन्जॉय करायचे आपल्याला आज.
आणि ह्याचं हल्दी आणि बहिणीची हल्दी आजच आहे आणि शनिवारी सोनीचं लग्न आहे आणि रविवारी ह्याचं खारपाड्याला लग्न आहे. तो एक्सायटेड.
सगळ्यांनी या आणि मजा करा. हीच आपण बघूया आता पुढे Sandip Bhau बरोबर आपण आहात.
चला बघूया आता. ही बघा सोनी पण आहे. सोनी, कसं वाटतं आज हल्दी आहे तुझ्या?
मस्त वाटतंय.
हा, मस्त वाटतं.
मस्त वाटतंय.
उद्या लग्न आहे, एक्सायटेड. उद्या लग्नाला जायचं आणि हल्दी जोरात आपल्याला नाचवायची आहे. हा, कसं आहे, कसं वाटतंय तुला?
मस्त.
ते बघा, खूप बरं वाटतंय तिला. आता आपण पुढे बघूया, मी तुम्हाला हळद दाखवणार आहे. हे बघा, डीजेची पण सोय झालेली आहे. हे बघा डीजे. सगळी डीजेची अरेंजमेंट चालू आहे, बघू शकतो आपण. काकी आले, नवरीची आणि नवऱ्याची आई. कसं वाटतंय तुम्हाला आज हल्दी आहे? छान वाटतंय ना? फुल जोरात राडा करायचा नाचून. चालेल, बघूया. इथे जेवणाची सोय केलेली आहे हल्दीला, मटन, चिकन, वजरी. हे बघा जिमी, हे बघा जिमी, जिमी पिलू, जिमी कुठे गेली? जार आणलेत. हे बघा जेवणाचे आज छान असा हे बघा मटन शिजलेलं आहे. जेवण चालू आहे, छान असं जेवण बनवतात इकडे. साखरपुड्याला पण छान जेवण होता. हे बघा काकाने बनवलेला आहे. अरे उमेश पण तिथून आलेला आहे. पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, बघितलं असेल हल्दीचा कार्यक्रम चालू आहे आणि आपल्या मावशी बघा, हे बघा वडे वाटप चालू आहे, मटन बिटन मस्त. आणि आता मी सर्व व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. अरे कशी आहात?
हॅलो जावई बापू, हॅलो.
हल्दी आज जोरात नाचणार आहेत, आम्ही फुल एन्जॉय करणार आहे. तुम्हाला दाखवतो बघा मावशी सर्व वडे वडे घ्या, वडे घ्या, बघूया कसे लागतात वडे. वड्याची टेस्ट खूपच चांगली आहे, पण मटणासोबत अजून छान वाटतील. कसं वाटतं वडे? बघा इथे बघा वडे खातात. हे बघा, जेवणाची पण सोय झालेली आहे. नाही, तिकडे बाहेर दाखवा.
तिथपर्यंत पूर्ण राहू दे, राहू दे,
झालं नाही, 4:30ला, 4:30ला जेवलो आपण. हॅलो मेरे को खायला कसे खाते हवं. हे आजीबाई, हे राख्या, राख्याचा टाळ बघा. हे बघा. हे आणि या ताई काउंट करतात हे कोण किती जेवणार आहे बघा. काउंट किती मटन खातोय, चिकन खातोय ना. हा म्हणजे प्लेटीवर ना हिशोब करताय का? हे बघा. हाय. हा, आहे, आहे, आहे. हा जेवलो पण मी कधीच काढले फोटो.
डीजे बंद केलेला आहे काकांनी. काका, का बंद केला?
नको आता, काकांनी बंद कर.
आता काका झालेला आहे, सर्व दमलेले आहेत बघा.
आता सर्व डीजे बोलतो, एक गाणं पण डीजे बंद झालेला आहे. सर्व हल्दीला नाचून दमलेले आहेत. कसं वाटतं नाचून?
एक नंबर वाटतंय, सगळे थकले, सगळं अन्न पचलंय.
Sandip Bhau वाट लावू. कसं वाटलं? मस्त एन्जॉय केली, काम फिट झालेलं आहे. आणि ते कसं वाटलेलं आहे?
उत्कृष्ट वाढलेलं आहे काम 25, पण डीजे आम्हाला कमी वाजलं.
चालेल, तुझ्या हल्दी आता उलव्याला जायचं ते आपल्याला खपाखप मध्ये नाचूया.
गपागप.
हा, आता तुमचं आयोजन काय असेल हल्दीचं? वन डे शो हा कुठला शो असतो हल्दी? हा, मग हल्दीला काय पोरांची सोय पाणी? हळद नाही, हळद नाही ठेवले. सुका सुका पोरं कोण येणार नाही. बघा आपलं जेवण बिवण पद्धतशीर झालं. आणि हल्दीला कसं वाटलं तुम्हाला? तुम्हाला कसं वाटलं? व्यवस्थित. टी शर्ट छान घातले, पोराची घातली का? छान वाटते. बंड्या कसं वाटलं?
आयोजन छान केलं आपलं.
आयोजन मस्त आहे. तुला थंडी वाजते? काय छान वाटतंय. आपण मुलाखत घेऊ. हे बघा महिला मंडळ, कसं वाटलं हल्दी?
छान, खूप खूप छान, खूप छान.
मुंडी मुंडी मुंडी
दाल मुंडी नहीं खाया ना, मार्केट चालू हो गया ना, तो वेज खाया.
ओ चालेल चालेल. त्यांना पण विचारतो. हो, कसं वाटलं तुम्हाला हल्दीला? कसं कार्यक्रम कसं जोरात?
एकदम छान झालेला आहे हळदीचा कार्यक्रम.
आणि जेवण?
हे जेवण एकदम आम्ही व्हेज खाल्लंय, जावयांनी दाल मुंडी खाल्ली.
यांना यायचं वाटतं टीव्ही मध्ये. बोला, तुम्ही काय म्हणताय?
जावयांनी दाल मुंडी खाल्ली.
डाळमुंडी पहिल्याच गेल्या 4:30ला जेवलेलं. तुम्ही बोला. भाविका नाचली नाही, मला वाटतं ती 100% तिकडे येणार आहे वाटते लग्नाला गाडीत, पण माझ्या गाडीत यावं लागेल येताना तुम्हाला. असं मला वाटतंय जाताना जाईल नवऱ्याबरोबर, <laughs> येतं आमच्या गाडीत येणार.
वो हमारी नली वाली गई ना, नली वाली, नली वाली, नली वाली गई ना.
नल्लीवाली कोण बाय? <laughs> आता इथे आहेत, इथे जमलेले आमच्या महिला मंडळ, तिथला पण मी इंटरव्ह्यू घेतलेला आहे. त्यांची नल्लीवाली कोण गेले काय बोलताय? हा, तुम्हाला कसं वाटतंय?
अजून एक डान्स झाला पाहिजे होता.
आपल्या घरी नाचूया, तुला पाहिजे तो गाणं.
तिला वनात नाचायचंय, तिला वनात नाचायचं.
तुम्ही नवऱ्याबरोबर नाचा रात्री. आणि तुम्हाला मी सजेस्ट करेन की नवऱ्याला व्हिडिओ कॉलिंग करून नाचा तुम्ही. आणि तुम्ही कधी नाचणार?
मामाला घेऊन नाचा.
मामा नाचणार नाही, तुम्ही मुलीला घेऊन नाचा आणि तुम्ही सासूला घेऊन नाचा. आणि तू झोप नाही चापके होईल मम्मी तुला.
मी साई सोबत नाचणार.
चला, छान वाटतंय. खूप दमलेलो आहे काका. आता डीजे बंद झालेला आहे. आता उद्या लग्नाची तयारी आहे. काका खूप दमलेले आहेत आमचे. आणि जेवण खूप छान होता. आता आपण डायरेक्ट उद्या भेट. मी हल्दीचा ब्लॉग बनवलेला आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता हे थंडा पितात आहे, आम्ही पण खूप दमलेलो आहे.
आम्ही नेरी वस्ती माणसं.
आम्ही जेवण वाटून पण दमलेलो आणि नाचलो खूप. हा जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मला हल्दीचं बनवायचं होतं आबीचा आणि सोनीचा. आज हळद आहे, उद्या लग्न आहे सोनीचा आणि रविवारी आबीचे हळद आहे, लग्न आहे, सॉरी लग्न आहे कारपाड्याला.
उद्या परत आपण
नाही, डबल हळद नाही, दोघांची एकच हळद आहे. चालेल. ही बघा, ही बघा नवरी, उद्या हिचं लग्न आहे. हल्दी झालेलं आहे, तिचे पैसे संपले, हल्दीचे पैसे संपलेले आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.